दिवसाची सुरुवात येशूबरोबर. मध्यंतरी एक चित्रपट येऊन गेला होता आणि त्यामध्ये तो चित्रपट अशावर आधारित होता की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा भारताची टीम जी होती, हॉकी टी हॉकीची टीम, ती विश्वकप खेळण्यासाठी गेली होती. आणि त्या ठिकाणी त्यांची प्रॅक्टिस चालू असतानाचा जो कोच असतो तो त्यांना एक विटांच्या विटा ज्या असतात त्याचा एक रचून ठेवलेल्या असतात पुष्कळ विटा, आणि त्यांना सांगतो हे ह्या वेळेमध्येच इथून ह्या विटा तुम्ही सगळ्यांनी तिकडं नेऊन ठेवायच्या. आणि त्यानंतर प्रत्येकजण दोन दोन तीन तीन विटा घ्यायचा आणि धावायचा आणि परत यायचा. आणि असं करत असताना त्या वेळेमध्ये ते काम पूर्ण करू शकले नाही, कारण प्रत्येकजण थकून गेला होता. त्यानंतर त्या कोचनी सांगितलं की तुम्ही थोड्या वेळ विश्रांती घ्या आणि विचार करा की हे तुम्ही काम कसं करू शकतात. आणि ते विचार करत असताना त्यांच्या कॅ कॅप्टनच्या मनामध्ये आलं की आपण सगळ्यांनी मिळून एक लाईन तयार केली, एक रांग तयार केली आणि त्या विटा एकमेकाला पटापट पास करत गेलो, देत गेलो, तर हे काम लवकर पण होईल आणि आपण थकणार नाही. आणि त्याप्रमाणे त्यांनी काय केलं, एक लाईन बनवली आणि पटापट एक जण विटा तिकडून घ्यायचा आणि दुसऱ्याला द्यायचा आणि ते पास करत गेले. आणि त्यांना जी वेळ दिली होती त्या वेळेच्या अगोदर त्यांनी हे काम करून टाकलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते लोक कोणी थकले नाही. आपण ज्यावेळेस एकत्रितपणे काम करतो त्यावेळेस देवाचं गौरव होतं. एकत्रितपणे काम करणं हे खूप गरजेचं आहे. बघा, आपण प्रेषितांची कृत्य ह्याचे पहिले काही अध्याय वाचले, बुक ऑफ ॲक्ट्स, ह्याच्यामधले काही जर अध्याय आपण वाचले त्यामध्ये बघा पूर्वीचे शिष्य आणि सर्व लोक एकत्रितपणे काम करत होते. त्यांचं सर्व काही एकत्रित होतं. ते प्रार्थना एकत्रितपणे करायचे, एकमेकांना बोध करायचे, एकमेकांना भेटायचे, एकमेकांच्या बरोबर चर्चा करायचे, एकमेकांना मार्गदर्शन करायचे आणि त्याप्रमाणे पूर्वीचं काम ते चालू असायचं. एकत्रितपणे काम करणं खूप गरजेचं आहे. एकटा माणूस काम करू शकेल, परंतु ते काम करायला त्याला खूप उशीर होईल किंवा तो थकून जाईल. त्यामुळे एकत्रितपणे येणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एकत्रितपणे काम केलं तर देवाचं गौरव होतं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, प्रेषितांची कृत्य ह्याचं दहावा अध्याय पंचवीसावं वचन, Book of Acts chapter ten and verse twenty five. आपण कित्येकांच्या चालीप्रमाणे आपले एकत्र मिळणे न सोडता एकमेकास बोध करावा आणि तो दिवस जसजसा जवळ येत असल्याचे असल्याचे तुम्हाला दिसते तसा तसा तो अधिक करावा.
परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.